तर प्रजासत्ताक दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. यातच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर शिवाजी पार्कमध्ये देखील जोरदार तयारी करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईतील शिवाजी पार्क या ठिकाणी 76वा प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आता ही जंगी तयारी करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय आणि याच पार्श्वभूमीवर आता शिवाजी पार्क या ठिकाणी देखील जंगी तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलिसांकडून परेड देखील केली जाणार आहे आणि ही परेड पाहण्यासाठी आता मुंबईकरांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन अशा पार्श्वभूमीवर या ठिकाणी फुलांची आकर्षक अशी सजावट केल्याचं देखील पाहायला मिळतंय. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, शिवाजी पार्क प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
अंकिता, आज भारतामध्ये, आपल्या देशामध्ये 76वा प्रजासत्ताक दिन जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. विविध ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणात ध्वजारोहणाचे कार्यक्रम जे आहेत ते पार पडतात. सध्या मी दादरच्या शिवाजी पार्क येथे आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर अगदी काही वेळातच हा कार्यक्रम जो आहे तो सुरू होणार आहे आणि गव्हर्नर जे आहेत CP Radhakrishnan त्यांच्या हस्ते खरं तर हे ध्वजारोहण जे आहे.
काही परदेशी पाहुण्यांचंही इथे आगमन झालं आहे, त्यांचंही आपण स्वागत करूया.
नक्की चेतन, त्यामुळे एकंदरीतच शिवाजी पार्क या ठिकाणी आता प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी पोलिसांकडून परेड देखील केली जाईल. यासाठी आता मुंबईकरांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच संपूर्ण देशभरात आज 76वा प्रजासत्ताक दिन हा साजरा केला जातोय. आज.